लालडोंगरी येथे पाण्याची भीषण समस्या. उन्हाळ्याची चाहूल लागताच सर्वत्र पाण्यासाठी हाहाकार माजत असते. अशी समस्या गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. चामोर्शी तालुक्यातील लालडोंगरी येथे पाण्याची समस्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. गावात पाण्याची टाकी असली तरी नळाला फोर्स नाही, त्यामुळे अनेक नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. गावात बोरवेल असली तरी बोरवेलला मात्र पाणी येत नाही. उन्हाळ्यात पाण्यासाठी भटकंती करावा लागत असल्यामुळे नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात आज सोळा मे रोजी बाराच्या सुमारास संताप व्यक्त केला आहे. न्यूज प्रभातसाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल कोटांगले यांचा विशेष वृत्तांत.
हे असं चालून राहिलं हा चिम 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 चिम.
काहून इथं पाणी वगैरे येत नाही बरोबर
नाही येत आहे ना थोडंसं.
वनवास होता आम्हाला.
हो का?
पाण्याचा वनवास होता.
ठीक.
आता कसं आहे, तुम्ही माय पाहता या उन्हाळ्यामध्ये हे तपणीमध्ये आम्हाला पाणी
बहुत समस्या आहे ना, ते वेळेवर येतही नाही आहे पाणी, बहुत हळूहळू चालला आहे आणि पाणी बी एवढा खराब आला आहे आणि पुरा स्लोवर चालला आहे. टंकी बी साफ नाही आहे.
करोड म्हणजे करोड रुपयाचा माझा लाखो रुपये नुकसान झाला असता.
झोपलेला माणूस जा मरून गेला असता.
हा?
मग काय टीन जर फुटला असता तर
मरून गेला असता माणूस. भरून कोण दिले असते? म्हणजे नुकसान शेवटी माझ्या हातानंच केलं ना मी ती जागा देऊन.
मग काय, बरोबर आहे.
ही जागा तुमची आहे का?
जागा माझी, सगळ्या गोष्टी माझ्या.
परंतु पाणी मिळत नाही. हा, पाणी बरोबर नाही मिळत.
मध्येच नाही.
तुम्ही तक्रारी केल्या का नगरपंचायतला वगैरे काही तक्रारी केल्या का?
नाही नाही.
नगरपंचायतला मी चार वेळा लेखी तक्रार देऊन की- ठेवली आहे. सगळे पिदुरकर साहेब याची त्याच्या सर्व सगळ्या ठिकाणी मी तक्रार दिली आहे, पण त्याची नोंद अजूनपर्यंत कोणी घेतलं नाही.
परंतु-
जास्त तर का आपण ते प्लेट नाही लावले कोणी आणि त्याच्याबरोबर योजना बरोबर केली नाही. टेम्पररी फक्त लाय वायरिंग करून नाही का ते अं, टाकी फक्त सुरू केली आहेत, बाकी काहीच नाही.